Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. महायुतीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिरूरच्या पाचकंदील चौकात दिनांक सहा मे रोजी पार पडलेल्या सभेमध्ये फडणवीस यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या व्यवसायाच्या संदर्भानं टीका करत असताना शिवाजीराव आढळराव पाटील यांना नाटकं जमत नसल्याचा उपरोधिक टोला लगावलाय. या टीकेला उत्तर देताना आढळराव पाटील यांना नाटक जमत नाही हे खरंय, मात्र त्यांना जनतेच्या मतांवर संसदेत जाऊन धंदा करता येतो हेही सत्य असल्याचं खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी अर्धसत्य सांगितलं असल्याचंही कोल्हे यांनी म्हटलंय. खेड आणि शिरूरच्या जनतेनं आढळराव पाटील यांना तीन वेळा संसदेत पाठवलं, मात्र आढळराव पाटील यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नांऐवजी स्वतःच्या कंपनीचे उकळ पांढरे करण्यात धन्यता मानली. अशा उमेदवारांचे समर्थन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसे काय करू शकतात, असा सवालही डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विचारलाय. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा विकासावर बोलणाऱ्या नेत्यानं शिरूरच्या जनतेसमोर पूर्ण सत्य मांडणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी आढळराव नाटक जमत नाही एवढंच अर्ध सत्य सांगून त्यांना जनतेच्या मतांचा जोगवा मागून संसदेत जाऊन धंदा चांगला करता येतो हे मात्र सांगितलं नाही, असंही अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे खरं तर महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, त्यामुळे माननीय देवेंद्रजींनी Pune Nashik semi high speed railway प्रकल्प नेमका कुठे रखडला हे सांगितलं असतं तर जास्त बरं झालं असतं. इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प पुढे का गेला नाही हे सांगितलं असतं तर जास्त बरं झालं असतं. परंतु माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्या व्यवसायावर जी टीका केली त्यात ते अर्धसत्य बोलले. शिवाजी आढळराव पाटील यांना नाटकं जमत नाहीत हे अर्धसत्य आहे. पूर्ण सत्य हे आहे की शिवाजी आढळराव पाटील यांना नाटकं जमत नाहीत, त्यांना केवळ धंदा जमतो. आणि त्यामुळं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने तीन तीन टर्म संसदेत पाठवल्यानंतर माजी खासदारांनी आपल्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी संसदेत प्रश्न विचारले आणि त्याचे पुरावे सुद्धा मी आपल्या समोर ठेवलेले आहेत. त्या पुराव्यांवर माजी खासदार काहीही बोलत नाही, विषयांतर करत असताना त्यांची धांदल उडतीये. अशा उमेदवाराचं समर्थन देवेंद्रजी फडणवीस करणार का? आत्ताशी तर ट्रेलर दाखवलाय, अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे. माझी देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की तो सगळा प्रश्नांचा जो बंच आहे मी आपल्यालाही पाठवतो आणि त्यानंतर आपण यावर निर्णय घ्या की या पद्धतीच्या उमेदवाराचं आपण समर्थन करणार का. दुसरी गोष्ट, आपण माझ्या व्यवसायाविषयी जे बोलताय त्यावरून खरं तर मान्य देवेंद्रजी, मी रात्रीचा वेश बदलून तर कुठे जात नाही, पण त्याही पलीकडे जाऊन नेमका कशाचा त्रास होतोय हे मला कळलं नाही की छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास मी लोकांना दाखवला हे चूक केलं का हो? हा साधा सरळ प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याकडून, आपल्यासारख्या मोठ्या नेत्याकडून विकासाविषयी बोललं जाणं जास्त अभिप्रेत होतं. पण तरी धन्यवाद, आपण अर्धसत्य का होईनात पण ते बोललात, पण ते पूर्ण सत्य हेच आहे की शिवाजी आढळराव पाटील यांना नाटकं जमत नाहीत, पण जनतेनं विश्वासानं निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचा धंदा मात्र चोख.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, शिरूर.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.